जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या आपल्यासाठी येते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पुढच्या अवघ्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण होतील. त्या अगोदर एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान मुंबई महानगरपालिकेचा न्यूज एजन्सीने घेतलेला धक्कादायक सर्वे आपल्यासमोर आलाय. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची, ठाकरेंची की भाजपची, नेमकं काय, मुंबईत ठाकरे बंधूंना किती मिळणार जागा, भाजप सत्ता घेणार का हातात, बघूया सविस्तर. शंभर टक्के खरा होणारा आजपर्यंतचा सर्वात मोठा धक्कादायक मुंबई महानगरपालिकेचा सर्वे. मुंबई महापालिका कुणाच्या ताब्यात, ठाकरे की शिंदे, बघूया मित्रांनो आजची महत्त्वाची घडामोड. मुंबईत दसरा मेळाव्याला उद्धव ठाकरेंनी महापालिकेचं रणशिंग फुंकलंय, तर भाजपने आपली सगळी टीम मुंबईत कामाला लावली आहे. या दोन्हीच्या अटीतटीच्या लढतीमध्ये कोण फडकवणार मुंबई महानगरपालिकेवरती आपला अस्सल भगवा झेंडा? पहिला पक्ष येतोय मित्रांनो शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. बघूया शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईत किती मिळत आहेत जागा, सविस्तर घेतलेला हा आढावा. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक काही दिवसांवरती येऊन पोहोचली असताना आता वेगवेगळे चॅनल्स आता मुंबईचे सर्वे करू लागले आहेत. पक्ष देखील आपापल्या परीनं आपले सर्वे करतायत, आपला पक्ष कुठे पडेल, कुठे कमी पडेल. त्या दृष्टीनं मित्रांनो सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांची ताकद नसली तरी ती उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना जिंकून देण्यासाठी खूप पुरेशी आहे. कारण की बहुतांश मतदार हे शरद पवारांच्या पारंपरिक रीतीने त्यांच्या पाठीमागे आहेत. त्यामुळे शरद पवारांची मुंबईत ताकद आहे असं सगळ्यांनाच वाटतंय आणि त्या दृष्टीने शरद पवारांना मुंबईत मनसे आणि उद्धव ठाकरेंना याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून शरद पवारांची राष्ट्रवादी मैदानात उतरते ती ठाकरे बंधूंच्या सोबत. त्याचमुळे मुंबई महानगरपालिकेत भाजपला खूप मोठा धक्का बसतोय. मुंबई पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये तीन ते आठ जागा मिळत आहेत, हे शरद पवारांसाठी मोठं यश म्हणावं लागेल. या यशामुळे भाजपा संपूर्णपणे बॅकफूटवरती जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनलंय. पुढचा पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत भाजपसोबत जाण्याचा प्रयत्न केला आणि भाजपसोबत आपलं बस्तान मांडलं. त्यांच्यासोबत निवडणुका लढवण्याच्या दृष्टिकोनातून अजित पवारांनी आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महायुतीला सपोर्ट केला आणि आता मात्र अजित पवारांना मुंबईत धक्का बसू शकतोय. मुंबई महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी असणार लढत, मात्र काँग्रेसला महाविकास आघाडी स्थान नाही. ठाकरे बंधू आणि शरद पवारांची युती मुंबई महानगरपालिकेत अतिशय जोरदार धडक मारते हे पुन्हा एकदा सांगावं लागेल. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेत किती जागा मिळतील यावरच भाजपचं पुढचं गणित असू शकतंय. अजित पवारांना मुंबईमध्ये दोन ते पाच जागांवरती यश मिळू शकतं, एवढी ताकद अजित पवारांची मुंबईत आहे. मात्र मोठं यश मिळत नसल्याने भाजपच्या सत्तेला सुरुंग लागतोय. पुढचा पक्ष येतोय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी. मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी काँग्रेसचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं कार्यकर्त्यांचं जाळं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तशाच प्रकारची काँग्रेसची एक नवीन वोट बँक मुंबईमध्ये असल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे काँग्रेसचं सध्या देशभरामध्ये राहुल गांधींनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उठवलेलं रान यामुळेच मुंबईमध्ये देखील त्याचा बदल आपल्याला दिसून येतोय. राहुल गांधी यांनी मतचोरीच्या मुद्द्यावरती सरकारला जेरीस आणलं असून त्याचा फायदा मुंबई महानगरपालिकेमध्ये राहुल गांधींना होताना दिसतोय, काँग्रेसला होताना दिसतोय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला मोठी मुसंडी जरी मारता येत नसली तर देखील काँग्रेस अतिशय चांगल्या चांगल्या संख्येपर्यंत जाऊ शकते असा दावा सध्या केला जात होता. बघूया काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागांपर्यंत मुसंडी मारता येते, काँग्रेस किती जागा मिळवणार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मुंबईमध्ये जवळजवळ तेरा सतरा ते तेवीस सतरा ते तेवीस जागी यश काँग्रेसला मुंबईत मिळू शकतं, हे मोठं यश म्हणावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मुंबईमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची युती जवळजवळ शंभर टक्के होण्याच्या मार्गावरती आहे. राज ठाकरे गेल्या काही निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार उभं करत होते, त्यांचाही फायदा होत नव्हता. इकडे उद्धव ठाकरेंचा देखील फायदा होत नव्हता, मराठी मतांची फूट पडत होती आणि आता मात्र दोन्ही बंधू एकत्र झाल्यामुळे दोघांनाही याचा जबरदस्त फायदा होताना दिसतोय. मुंबईमध्ये मराठी बहुल असेल किंवा सगळ्याच बहुतांश भागामध्ये मनसेचं आणि उद्धव ठाकरेंचं जाळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कार्यकर्त्यांची फील्डवरती काम करण्याची पद्धत दोन्ही पक्षांची सारखी असल्या कारणाने मुंबईमध्ये राज ठाकरेंना मोठं यश मिळणार आहे. पहिल्यांदाच मुंबईत राज ठाकरे मुसंडी मारू शकतात असं सध्या बोललं जात आहे. त्याच कारणास्तव राज ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा मोठा प्रश्न होता. मनसेला मुंबईत चोवीस ते तीस जागी यश मिळताना दिसतंय, तेव्हा राज ठाकरेंचा हा मोठा विजय म्हणावा लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतो एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये खूप मोठा धक्का बसू शकतो. त्याचं कारणही अतिशय तसंच आहे, कारण की उद्धव ठाकरेंचे नेते जरी त्यांनी फोडले असले तरी उद्धव ठाकरेंचं फील्डवरती ग्रास लेवलला काम करणारं जे नेटवर्क आहे, शिवसैनिकांचं जे जाळ आहे, ते जाळं भेदणं एकनाथ शिंदेंना भाजपला शक्य झालेलं नाहीये. त्यामुळे ग्राउंड लेवलला ठाकरेंच्या कामाची खूप मोठी लढत भाजपला शिंदेंना द्यावी लागेल, परंतु इथे मात्र हे सगळे पक्ष फेल ठरतील अशी शक्यता आहे. गेल्या काही महिन्यापासून उद्धव ठाकरेंकडे शिंदेचे काही नगरसेवक संपर्क साधत आहेत. त्यातील तीस ते पस्तीस नगरसेवक राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे धास्तावले आहेत. जर दोघे बंधूंची युती झाली तर मुंबईमध्ये आपलं काहीच चालणार नाही. तेव्हा ते सगळे नेते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुढील पंधरा दिवसामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आपल्यापर्यंत मिळाली आहे. त्यामुळे मुंबईत उद्धव एकनाथ शिंदेंना अकरा ते सोळा जागी यश मिळतंय, हा त्यांना खूप मोठा फटका मुंबईत बसू शकतो अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी, जी सध्या संपूर्ण महाराष्ट्राची टीम असेल आपल्या दिमतीला लावून मुंबई महानगरपालिका जिंकण्याच्या उद्देशाने मुंबईत मैदानात उतरले आहे. मुंबई अध्यक्ष बदलणे तसेच कार्यकर्त्यांच्या मिटिंगा लावणे, प्रत्येक वेळी मुंबई महानगरपालिका पालिकेच्या ग्राउंड ग्रास लेवलला काम करून मुंबई महानगरपालिका जिंकायची या उद्देशाने भाजपा मैदानात उतरले आहे. केंद्रीय नेत्यांनी देखील तसे आदेश भाजपला दिले आहेत की मुंबई कोणत्याही स्थितीमध्ये आपल्या ताब्यात आली पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे भाजपने जरा जास्तच लक्ष यावर्षी मुंबई मनपावरती दिलेलं दिसतंय. परंतु सध्या उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती, त्याच युतीच्या बंधू बंधूंच्या युतीला शरद पवारांची साथ या गोष्टीमुळे भाजपचं मात्र धाबं दणाणलेलं आहे. इकडे एकनाथ शिंदेंना कमी मिळणाऱ्या जागा, अजित पवारांच्या कमी जागा, यामुळे सत्तेच्या जवळ जाण्याचं स्वप्न भाजपचं दूरच राहतंय काय असा प्रश्न सध्या तरी जाणवतोय. मित्रांनो, त्याच तऱ्हेने भाजपला मुंबईमध्ये किती मिळतात जागा हे आपल्याला पाहावं लागेल. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीला जवळजवळ अठ्ठावन्न ते सहासष्ट जागी भाजपला यश मिळू शकतं असा हा अंदाज आहे. हा अंदाज आहे पुढील काही दिवसामध्ये बदलू शकतो. उद्धव ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं मुंबईमध्ये खूप मोठं प्रस्थ आपण सर्वांना माहीत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या पालिकेच्या गटप्रमुखापासून ते भाजप उद्धव ठाकरेंच्या खासदारांपर्यंत हे जाळं असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. गेली तीस वर्ष उद्धव ठाकरेंनी मुंबईत केलेलं काम, मुंबईकरांच्या संपूर्ण हृदयाला भिडलेलं ठाकरेंचं नेतृत्व, या सगळ्या गोष्टी आगामी काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गणल्या जातील आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे या बंधूंची युती भाजपला आणि शिंदेंना खूप मोठ्या प्रमाणात महागात पडू शकतो शकते सध्या असं तरी वाटतंय. परंतु आगामी काळामध्ये भाजप कोणते प्लॅन आखते, कोणते डाव आखते याच्यावरती सगळं युतीचं असेल. मात्र उद्धव ठाकरे विरोधात भाजपा ही लढत मुंबईत खूप मोठी पाहायला मिळू शकते. अचानक भाजपा देखील लीड घेऊ शकते, परंतु सध्या तरी मात्र उद्धव ठाकरेंचं खूप मोठं नेतृत्व मुंबईत पुढे येताना दिसतंय. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना एकाहत्तर ते शहात्तर जागा मिळतील असा हा महत्त्वाचा सर्वे मुंबईतून येतोय. त्यामुळे आता पुढच्या काही दिवसामध्ये यामध्ये बदल होतोय का, भाजपा काही रणनीती आखते का, एकनाथ शिंदे आपल्या रणनीतीवरती पुढे नवीन काय रणनीती आखतायत का, यावरती हा निकाल बदलू देखील शकतो. यामध्ये भाजप देखील मुसंडी मारू शकते, उद्धव ठाकरे देखील याच्यापेक्षा जास्त याच्यापेक्षा कमी जागा मिळू शकतात. त्यामुळे आगामी काळात नेमकं राजकारण कसं बदलतंय यावरती मुंबईची सत्ता कोणाच्या हातात हे समजेल. मात्र सध्या तरी ठाकरे बंधू मुंबईमध्ये मुसंडी मारताना दिसत आहेत. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? मुंबई मनपा कोणाच्या ताब्यात जावी, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंच्या की भाजपच्या? प्रतिक्रिया द्या.